आहे. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात बोललं की पाठीमागं. नीट पुन्हा सांगतो, तळ्यात म्हणल्यानंतर रस्तीच्या पुढे उडी मारा, मळ्यात म्हणजे मागे, चुकलं की समोरच्या तळ्यात. आणि लक्षात एकदा प्लीज आवाज द्या, गणपती बाप्पा. चलो साईराम. रेडी माऊली, बघूयात कोण जिंकतंय. तळ्यात आल्या सगळ्या, वा. मळ्यात, तळ्यात. वहिनी खाली सोडा, कसं दिसतंय ते? हाय खाली सोडा की. काय काय शिकवा तुम्हाला बाया, कसं दिसतंय ते बरं? नका दाखवू तसा. अहो त्या आता तो काय तुळशीवाल्या, कुठलं गाव ते, कुठलं गाव? तुळशिंग. नका धरू तसं, चांगलं वाटत ते. रेडी? मळ्या, तळ्या, मळ्या, मळ्या. बघ. आता जेवढ्या पुढे आले ते आउट आहेत, पण एक डाव भूताचा म्हणून माफ तुम्हाला. माऊली दोन्ही पाय टाकायचे आणि उडी मारायच्या. हा सरका इकडं.
भीती वाटते तुम्ही जवळ आल्यावर.
थक थक करून
<laughs>
वहिनी, हे तर तुम्ही होता ह्याच्या आधी पण कार्यक्रमाला नाही?
मी प्रथमच आले.
बरं, मी द्वितीय इथं चालू आहे. हा तर ते ह्यांना घेऊया आपण. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. जर उडी नाही म्हणले तर मी आवड देणार. रेडी? तळ्यात, बरोबर? तळ्यात. आता नव्हती मारायची. या कडकडने बसून पटपट पाठवले राजा, पाऊस चालू होतोय बघा. हा हा सर का वहिनी, खरं बोलायचं, मी तुमच्या घरी काय आलेलो नाहीये, तरी पण सांगतो, तुम्ही प्रॅक्टिस करून आलात. हे होम मिनिस्टरची प्रॅक्टिस केली, व्हिडिओ बघितले तुम्ही?
खात नव्हते काल.
हा, पण प्रॅक्टिस केली आहे का नाही? खरं सांगा, चेहरा सांगतोय तुमचा, खरं बोला बरं, नवरी शपथ आहे. बघितलेत ना व्हिडिओ? व्हिडिओ बघितलेत ना? हा, मग जाणवते ना मला, फुल कॉन्फिडन्स मध्ये असू द्या, काय फरक पडत नाही. मी ज्याच्या बाजूला त्याचा बीपी वाढतो माहिती आहे का उड्या मारताना. रेडी? तळ्यात गेल्या. ठळक बातम्या संपल्या. सोनाली वहिनी पण गेल्या. मला जायला ना बी जागा नाही रे. हा चला स्वामी वहिनी, हम साथ साथ आहे. थोडं इकडे सारखं ना बारक्या वहिनी. तुम्ही कुठल्या गावचे?
भोशाचीच आहे.
बरं बरं बरं, मी पुण्याच आहे. हा ओके, लक्ष द्या बरं. एवढ्या गेल्या एकदा ये वहिनी इकडं. हा रेडी? मळ्या, तळ्या, मळ्या. वहिनी कदा जेसीबी आणायचं उचलायला? या या, असू द्या वहिनी, या हो. तुम्ही एवढे तयार होणार त्याबद्दल मी तुम्हाला बक्षीस देणार आहे खास. हे बक्षीस आणून ठेवा यांना. रेडी? तळ्यात, बरोबर? तळ्यात. हे काय होतं? मोला मेरे, मोला मेरे. रेडी? मळ्या. हा का वहिनी, मी पुन्हा सांगतो, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर? चलो रेडी? मळ्यात. आता नव्हती मारायची, घ्या बसून आता. सर गडबड आहे तुला बसायची. हॅलो, रेडी? हा, तळ्या मळ्या तळ्या या या. गुलाबी साडी आणि लाल हा महामुनी ना. हा हा, रेडी? मळ्या तळ्या तळ्या. आता गेल्या बघा. हा, तुम्ही कुठल्या गावचे आहेत म्हणले?
तळसंग.
बरं बरं, सगळीकडे. काल आलते का?
नाही.
नाही आले? बरं, आज आले. कधी झालं लग्न?
लग्न 9 वर्ष झाली.
जुनं झालं आहे का नाही? साहेब काय करतात?
शेती.
बरं बरं बरं. काय प्रगती?
मुलं आहेत की दोन.
अरे परमेश्वरा औदुंबर भाऊ, काय प्रगती आहे की दोन मुलं? तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक वा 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 वा. काय बिचारी बोलली. शिवाई असलं असतं का कुठं? मामुनी वहिनी, मी ह्यांना सहज म्हणलं 2 वर्ष 9 वर्ष झालं लग्नाला, काय प्रगती? म्हणे आहे की दोन मुलं. गावासाई काय कुण्या वहिनी तुम्ही घेऊन आलो का ह्यांना? हय, ह्यांना कोण तुम्ही आणलाय का? तुम्ही ह्या मागच्याच गावच्या हो ना, त्याला काल बघितलं की. चला असू दे वहिनी, ती सुद्धा प्रगती आहे, ती नाही तर काय प्रगती आहे, आहे का नाही? या वहिनी आता दोघींना आपण बरोबर घालवतो. रेडी? तळ्यात. हा, का प्रगतीसाठी अजून एक चान्स द्यायचा? या या, जाऊ द्या बिचाऱ्यांना करू. गोरगरीब वाटते माय माऊली. सरळ म्हणते दोन मुलं आहेत की प्रगतीत, काय बोलावं आता. रेडी? मळ्या मळ्या. आता मात्र जावं गड्या. तुमच्या पुढील प्रगतीसाठी मनापासून शुभेच्छा. तुमचं कधी झालं? त्यांच्याकडे काय बघता? त्यांच्याशी झालंय का? इकडं बघा, मी सांगतो तुम्हाला कोणाशी झालंय हे मला माहिती आहे, मगच नाव ऐकलं. कधी झालंय? 20ला. आणि साहेबांचं नाव? जेवण झालं का साहेबांचं म्हटलं? बरं, हां झालं. कुठं राहता तुम्ही?
भूषण.
बरं, आणि ते सर दोघं तसं नाही, एखाद्याच्या कामाला असतात, ते मुंबईला असतात, आम्ही इथं असतो, असं असते का नाही?
भूषण.
म्हणून विचारलं. प्रगती तुम्ही नाही सांगायचे का? जाऊ द्या. आत्या असते तर आत्या लय बोलते तुमची छान, माहिती आहे का? हां हां, तुम्ही दोघी प्रॅक्टिस केली नाही की?
बोलवा इथे घ्या.
हां, मला तरी वाटलं, कारण की त्यांचं तू तिथं मला बिचारी अशी करते त्यांना, मला का त्यांना. आता बरं बरं बरं, भांडकुदळ बरं का तुमच्या आत्या. रेडी? तळ्यात मारा की उडी. हा, रेडी? तळ्यात. आता ना उडी मारायची, मगाच मारायची होती. जाऊ. हा बरं, चलो रेडी. बघा टेन्शन घेऊ नका. साहेब काय करतात म्हणले? साहेब
विचार नका.
तुमचे साहेब तिकडे कशाला विचारायचं हो? हा, इकडे मी कशाला विचारू? ह्यांच्या साहेबांचं ह्यांना विचारतो, तुमचे साहेब काय करतात? बरं वहिनी असू द्या. हा, रेडी, करू सुरुवात. तळ्या महामुनी वहिनी घसरल्या होत्या, सकाळ इकडं त्या महामुनी वहिनी पडल्या असत्या तुमच्याबरोबर. यांना घालवायचंय, तुम्ही माझ्याबरोबर राहा दिसतं. रेडी का? हा, तळ्यात पुढं मळ्यात मागं. रेडी वहिनी? मळ्यात. हा जमतंय की? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात बघ गेल्या. ऐका सत्यनाथ, ह्यांना घेऊन सोडून या तुम्ही, पुढचं पुढं बघू. वा वा वा. शौर्याच्या मम्मीना तुम्ही मला कसं माहिती? तुम्ही मला सांगितलं ना, ह्याने सांगितलं का उखाण्यामध्ये? हे इकडं, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? मळ्यात तळ्यात, तसं नका बघू, भ्या वाटतंय. तळ्यात, होय. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी? मळ्यात मळ्यात गेल्या. गेल्या ना त्यांच्या नावावर सत्ता. तुम्ही गेले की
नाही गेले.
नाही गेले? आता घालवतो. तळ्यात मळ्यात. वहिनी तसलं नका, कसं कसं वाटतं? तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई, चांगलं नाही वाटत ते. रेडी? तळ्यात. तुम्ही कुठं राहता?
हुनूर. हुनूर.
हुन्नूर. किधर आहे?
मला नाही येत.
किधर आहे म्हणजे कुठं आहे?
सॉरी, हुनूर इकडे 6 किलोमीटर पुढे.
अच्छा, उशाच्या पुढे. करू सुरुवात. तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. आई कळवायच्या गावात. हे इकडं सरकव की, सरकव इकडं. सेंटर कुठे आहे शोचा? हे इकडं वहिनी. रेडी? तळ्यात. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. गेले दोघी पण, बसून घ्या. हा छोट्या वहिनी, ते खाली सोडे पाटलांचा बैलगाडा. मळ्यात तळ्यात तळ्यात. त्या उठवतील बरं का आता. रेडी? तळ्यात. होय. हा मळ्यात मळ्यात. चला 5च्या 5 जणी जिंकल्या, टाळ्या वाजू देत.